नाटकं करतात राजे हो. वयाच्या 70व्या वर्षी म्हणते मी मटण सोडलं. मटण नाही सोडलं, पुस्तुल्या दात पडलं तुझ्या मटणानं. नाटकं नको करू. वयात सुधारला पाहिजे माणूस. तरुण तडफदार पोरं इथं बसले उभे आहेत. भावांनो, देशाची सेवा करा, रक्षण करा. अरे छत्रपती संभाजी राजाचा विचार डोक्यात घ्या. दुश्मनानंही तारीफ करावी असे राजे आपले होऊन गेले. अरे कानात कंडोल घातले म्हणजे शिवाजी राजा होत नसते. अरे पाहिजा बा पडीन एखादा. पेटीचा आवाज मागला त्याला राजू.
किती सांगून राहिले ते ना हो, पेटीचा आवाज.
दे ना बे आवाज पेटीले. काय हो, बंद करू का कीर्तन हे? हे काय आम्ही काय नाचून राहिलो का हाती?
किती वेळचा आवाज देऊ?
जवान सारखा जवान आवाज पाहिजे मावशी. मी महिन्याची 20-22 भाव गावं फिरतो. अरे कीर्तनात चंगळ होत असते दादा, विशेष तर येत नाही भाऊ या खंजिरीची. आता हे जे लोक उठले, बसा दादा. अहो मी काही तुमचा जास्त वेळ घेणार नाही. पाहिला का आता आवाज असाच राहिला पाहिजे. आता त्याला हातबोट लावू नको भाऊ. या खंजिरीची कला आहे. खंजिरीची कलेत कोणतंही वाद्य वाजते, एका मिनिटात तर लावणीत नेतो. मला माहित आहे मावशी, तोपर्यंत काकाचं फाउंडेशन फिट होत नाही. एकदा लावणीत नेलं की मग काका चिपकून जाते. खंजिरीची कला वाजवली तशी वाजते, लावणीत वाजते राजा. लावणी एका मिनिटात गौतमी ताई. खंजिरीची कला आहे भाऊ, वाजवली तशी वाजते, तमाशा वाजते हो. चला चालू होता, सुरू होता आनंद लोकनाट्य सुरेखा पुणेकरांच्या आवाजात भरगस्त लावण्यांचा प्रोग्राम, ग्राम स्नेह संमेलन यात्रा. भाऊ खंजिरीतून लावणीचा आवाज. इथं पाहणाऱ्यांना 10 रुपये तिकीट, बाल्कनी 20 रुपये तिकीट, म्हाताऱ्या माणसाईले हाफ आणि भाऊ खुर्च्यावरच्या माणसाईले 50 रुपये तिकीट. तरी भाऊ चला लावणी. बाई, एक लावणी म्हणावं.
या रावजी तुम्ही बसा.
भाऊजी, या रावजी, तुम्ही बसा भाऊजी.
बाई, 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 जवान पोरं जास्त आहेत आज. 100 घ्या लावणी बदला.
लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची, जनाची मनाची.
बाई, बाई, काय म्हणता तुम्ही?
लाज धरा पाहुणा जरा.
लाज धरा पाहुणा जरा, पण आम्हाला अकला नाही देऊन राहिले. तरी त्या गरीब बाईची, गरीब पोरीची थट्टा करतात. कितीतरी पोऱ्या पोरी आज लावणीवर नाचून राहिल्या, बिचाऱ्या कशी पोट भरतात. ते गौतमी ताई, अनेक पोरी असतील भाऊ, स्वतःच्या पोटासाठी जगतात. पण लोक, काही काही लोक त्याच्यावर टीका करतात. कोण्या कलाकाराचा टीका नाही केली पाहिजे. अरे, संस्कृती टिकवते रे बाबा. ते अनेक अनेक पोरी नाचतात, कोणी पायात घुंगरू घालते, कोणी डीजेवर नाचते. अरे बाबा, पाया पडतो, ते आपली कला दाखवत असते, स्वतःच पोट भरते. लोक त्याची टिंगल करतात, तेले पब्लिक इथून दगड मारतात, कोणी काही करते, कोणी वाईट वाईट दृष्टी त्याच्या हातानं करतात. मी पाया पडतो तुमच्या. कोणता कलाकार जर तुमच्या गावात आला, कोणाची थट्टा करू नका रे बाबा. त्याचंही एक दुःख असते, पण तो समाजापर्यंत त्याचं दुःख सांगू नाही शकत. कोणती कोणती बाई गाण्यावर नाचते हो, आणि गाण्यातून सांगते की माझी थट्टा नका करू, मी तुमच्या विनोदासाठी नाही आली हो, माझ्या लेकराईसाठी आली. लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची.
पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा.
या खंजिरीची कला आहे, जशी खंजिरीची कला आहे तशी दारूवाल्याची कला आहे. जो कोणी दारू पित असेल, त्याचा तो सण झाला आता भाऊ, 31 डिसेंबर सण होता त्याचा भाऊ, त्याचं तर मन त्या दिवशी अलगच होती. गरीबाचा एकच नारा, खाली बसून अर्धी मारा. दारूवाले म्हणा हात जोडाव. अरे आता बाया गुरुवार धरले बायानं, अन एका बेवड्यानं राजो त्या बाईले मटण दिलं हाती, म्हणे मटण शिजो. ते बाई म्हणे मला उपास आहे. अरे ते बाई तुमच्यासाठी उपास पकडते, कधीतरी आपलंही चांगलं व्हावं म्हणून ते बाई उपास पकडते. पण काही काही लोक त्या बाईपाशी मटण देतात, म्हणते आजच मटण पाहिजे. बिचारी बाई, त्याने मटण करून दिलं, मटण करून दिलं त्या बाईनं, याले वाढून दिलं. हा जेवायला बसला, बाई पोळ्या करायला बसली. कारण दारुड्याची बायको सारखी बायको कोणाचीच नसते जगात. पहा तुम्ही, एकदम सात्विक बाई असते ते, पण येईले त्याची किंमत नसते ना.
किंमत नसते. त्या बाईनं ताट वाढून दिलं, ते बाई तो जेवायला बसला, हे पोळ्या करायला बसली आणि यानं भाऊ काला मोडला. माझ्याकडे लक्ष असू द्या, काला जसा मोडला यानं बायकोच्या चटकन गालावर मारली. हो सांगा, गुरुवार सारखा गुरुवार, पोटात अनाज नाही, पण हिनं यानं तिच्या झापड मारली. राग नाही आला तिले, जाऊ द्या आपला पती आहे, मारलं तर मारलं. हे पोळ्या करायला बसली, इले वाटलं नवऱ्याला आणखी एखादी पोळी लागेल, पोळी लागेल. मग हिनं डबल पोळी वाढली. जशी पोळी वाढली तशी भाऊ यानं चटकन गालावर मारली. आणि हा काय म्हणते, तुझ्या बापानं तुला पोळ्या नाही शिकवल्या काय? एवढ्या कडक पोळ्या करून राहिली तू, मले कालाही मोलटा नाही येऊन राहिला. यानं चटकन गालावर हाणली, तिले आला राग. मग राग काय त्या झापडीचा आला काय तिले? हिच्या मायबाप काढले ना त्यानं, मायबापानं पोळ्या नाही शिकवल्या काय तुले? भाऊ बाई सगळं सहन करू शकते, मायबापाले बोलणं सहन नाही करू शकत. मोबाईलले काही बोलतो, कंपनीले नको बोलू. कंपनीले जर बोलशील, हा भाऊ येऊन जाऊन त्या कंपनीलेच बोल. बाईनं घेतलं भाऊ पोळ्या लाट्याचं बेलणं हाती, असा हाणला बेवडा, असा हाणला, पोरी पुरी 31 डिसेंबर त्याच्याहून गेली. 3 दिवस बेवडा एवढा सुजेल होता, एवढा सुजेल होता, फन हाणलाय. अरे म्हणे बेवड्या, तुले ताज्या ताज्या पोळ्या करून दिल्या आणि तू म्हणतो मले रस्स्यात ते काला नाही करतो येऊन राहिला, गलती तुही आहे म्हणे, तुया जे टोपी घातली ते रश्श्यात पडली आणि तो रश्श्यात ते टोपी घालून राहिला, ते काय पोळी आहे का? एवढे बेभान झाले रे बा दारू पिणारे. आता आता माझ्या गावाकडे बिजल्या चमकल्या. दोघं जण रस्त्यानं चालले, एक मित्र दुसऱ्याला काय म्हणते, थांब रे म्हणते, कोणतरी आपले फोटो काढून राहिलं म्हणते लोका. पुढे गेले, पुढे होती पंगत, पंक्तीत येईन भाऊ जेवायला बसले. मग तती जाऊन गुपचाप जेवा, तती काय चर्चा करा. हा काय म्हणते, का रे पोराकडून आला की पोरीकडून आला? मित्र म्हणते मी पोराकडून आला म्हणते. तू कोणाकडून आला म्हणते, मी पोरीकडून आलो. पंगत देणारा होता भाऊ यायच्याच माग, त्यानं मारला जोऱ्यात घुसा बेवड्याच्या. अरे म्हणे फुकटची जेवून राहिले तर जेवून राहिले, याच्याकडून आलं आणि त्याच्याकडून आलं, अबे हे पंगत मरणाची आहे म्हणे, गुपचाप जेवान घरी जा. एवढे बेभान झाले भाऊ. दारू पिऊ नका, कोणतंही व्यसन करू नका. अरे दारूनं माणसाचं जीवन बर्बाद होते बरं. अरे किती दिवस कीर्तन ऐकसान, माझा टर्निंग पॉइंट राहते. अरे गाडगे बाबाचा विचार डोक्यात घ्या. रात्रंदिवस गाडगे महाराज फिरले. मी भाऊ डीके दादा चव्हाण किनखेड, चिचखेड यांच्याकडून भाऊ 500 रुपये आले, त्यांनाही धन्यवाद देतो. देणाऱ्यानं देत राहा, घेणाऱ्यानं खिशात घाला. आणि कला आहे म्हणून दारू पिऊ नका, व्यसन करू नका. अरे, दारूवाल्याच्या घरी जाऊन बघा, जा त्याच्या घरी चक्कर मारा एखाद्या वेळेस, त्याच्या घरात लक्ष्मी नांदत नाही. दिवस रात्र त्याच्या घरात दुःखच दुःख असते, एवढं दुःख असते. स्वतःच पोरग म्हणते, माय, आई, मला पाठी पुस्तक घ्यायले पैसे दे, आई पैसे दे. पैसेही नसतात. दिवाळीसारखा सण येते, पण याच्या घरात दिवाळीचा सण नसते. पोरग रडते, शेजाऱ्याच्या घरात जाते, शेजाऱ्याच्या घरापासचे खोके जमा करते आणि मायपाशी घेऊन येते आणि मायले म्हणते, आई मला फटाका पाहिजे. आई, शेजारचा पोरगा, आई फटाके फोडून राहिला, मला फटाके दे ग. माय म्हणते, बाळा, तुझा बाप बाजारात गेला आणि तुझ्यासाठी फटाके आणेन. कशाला बाप बाजारात जाते? बाप दारूच्या दुकानात घुसते. एवढा दिवाळीच्या दिवशी दारू पेते, एवढा दिवाळीच्या दिवशी दारू पेते, रोडवर येते हो हायवेच्या, आणि एका ट्रक खाली तो बाप चिरडला जाते. शेजारचा माणूस पळत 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 याच्या पत्नीपाशी येते. पत्नीला म्हणते, बाई, तुझा पती या जगात नाही राहिला, तो ऍक्सिडेंट मरण पावला हो. 35 वर्षाची बाई त्या दिवशी विधवा होते. दिवाळीचा सण, लोक फटाके पेटून राहिले, पण याचं पोरग स्मशानभूमीत बापाले अग्नी देऊन राहिलं. सांगा, त्या मायन त्या पोरानं जगाव कसं, कोणाच्या आधारे जगाव? जो कोणी दारू पित असेल त्यांनी विचार करा की आपल्याही घरात हा टाइम येईल. अरे, माऊलीचा विचार करा. आपण तर दारू पितो, लग्न करून 35-36 वर्षाची बाई आपल्या घरात असते.